व्हिडिओ. चला तर आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिली तर आपण पहिली अस्तर कटिंग करूया. दोन मीटर अस्तर घ्यायचं, म्हणजे कस्टमरची उंची किती आहे त्याला प्लस एक करून तेवढी लांबी घ्यायची. आणि स्क्रीनवरती मी मापे टाकली आहे त्याप्रमाणे तुम्ही मापे टाका. ओके. आणि मोहरी आपल्याला साडेसात इंच असं तिरपी रेषा करून कट करून घ्यायचं. हे बघा, आपण अस्तर कट करून घेतलेलं आहे. आता ही बघा साडी जे वर दिसते ती वरची बाजू आहे. पदर कधी पण उजव्या बाजूला ठेवायचा आहे. ही ही वरची बाजू आहे. पिनकडून आपल्याला किती प पल्लू लांब पाहिजे, म्हणजे पदर लांब पाहिजे तेवढी एक मार्क, आणि मागे क कमरेपासून पिनपर्यंत तेवढी लांबी घेऊन दोन मार्क आपल्याला करून घ्यायचं आहे. ह्याचा पहिला व्हिडिओ मी तुम्हाला तुम्ही माझ्या व्हिडिओ चॅनलवरती जाऊन बघा की कसे माप घ्यायचे आहे. ती सरळ रेषा करून आपल्याला ही तिरप्यासाठी आपल्याला थर्टी एट कंबर घेर आहे ना, म्हणून आपण एकवीस इंच बाजूला घेऊन अशी तिरपी रेषा घेऊन आपण पदर काढून घ्यायचा. ओके. आता बघा आपण अस्तरचा भाग, ही बघा खालची बाजू आहे साडीची आणि ती वरची बाजू आहे, पण आपल्याला पुढचे निर्या काढायचे आहेत राजलक्ष्मीला, त्याच्यासाठी मी अस्तर उलटं ठेवली आहे. हा बघा मी कॅमेरा फिरवते. आता आपण ह्या बाजूला आलो ना, ती साडीची वरची बाजू आहे आणि ती खालची बाजू आहे. आपण असं अस्तर ठेवून घ्यायचं आहे पदर काढल्यानंतर त्या तिरपी रेषाकडे. त्याच्यानंतर जे जे आकार आलाय ना तिकडे एक, त्याच्या खाली एक सरळ दिशेने एक मार्क करून घ्यायचा आहे. त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला सात इंच करायचं आहे आणि डाव्या बाजूला तीन इंच, मी बोट दाखवली आहे बघा, तिकडे तीन इंच पहिली मार्क करून घ्यायचं आणि तिकडून दुसरा मार्क आहे तो बारा इंचाला. ही बघा इकडे सात इंच आणि तीन इंच आणि बारा इंच. राजलक्ष्मीला हा मुलांना मुलांना मोठ्यांना हीच पद्धत आपण अप्लाय करायचं. आपल्याला आता राजलक्ष्मीची निर्यांसाठी कपडा किती घ्यायचा आहे तो मी तुम्हाला नंतर एक स्पेशल व्हिडिओ करेन. आता मी स्क्रीनमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही तुम्ही राजलक्ष्मीसाठी तेवढे एरिया म्हणजे इकडे आहे बघा, आपण अशी पूर्ण लांबी घेऊन आपण आपण कट करून घ्यायचं आहे. ही बघा मी मार्क केली आहे, तशी आपण तिकडेपर्यंत आलं पाहिजे. ही बघा उंची उंची म्हणजे कस्टमरची थर्टी सिक्स होती. ओके, त्याला हे कॅल्क्युलेशन मी एकदा डिटेलमध्ये सांगेन तुम्हाला. आणि तुम्हाला काही प्रश्न असेल ना तुम्ही कमेंट करा, किती उंचीला किती कपडा लागणार ते मी तुम्हाला रिप्लाय देईन. इकडे बघा आता कट करताना आपण पूर्ण कट नाही करायचं आहे बॉर्डर. मी मार्क केल्यासारखी डाव्या उजव्या बाजूकडे अर्धा इंच वरती आपण बॉर्डरकडे यायचं आहे, कारण आपण राजलक्ष्मी निर्यांना मध्ये कुठे कट नको आपल्याला, म्हणून आपण अखंडच ठेवलेला आहे तो. इकडे बघा ह्या बाजू म्हणजे साडीच्या डाव्या बाजूला आपल्याला बारा इंच जे आपण मार्क केलो ना तिथपर्यंत करायचं आहे, पूर्ण नाही कट करायचं आहे. हे मी दाखवली आहे बघा, त्या मार्कपर्यंत आपण कट करायचं आहे. ओके, आता बघा तुम्ही स्पष्ट बघू शकता, आपण ते कट केल्यानंतर ना जे वरचं तुकडा आहे ना त्याला हाफ करायचं आहे आपल्याला. हाफ करून अशी बारा इंचकडे तिकडे तिरपी रेषा घ्यायची आहे. ती रेष तिरपी रेषा ना आपल्याला कट करून घेऊन तो बाजू फिरवून घ्यायचा आहे. बघा व्हिडिओमध्ये मी स्पष्टप्रमाणे दाखवली आहे. आणि तो बॉर्डर ना अशी लांबच्या लांब घेऊन विदाऊट कटिंग हा त्रिकोण भाग किती होतो ना तेवढा आणि एक दोन इंच जास्त घेऊन आपल्याला कट करून घ्यायचा. हा बघा स्पष्ट मी तुम्हाला दाखवते, कसं कळलं असेल तुम्हाला. हे बघा परत मी एकदा ह्या अँगलने दाखवते. असं असल्या असं आपल्याला राजलक्ष्मीला लांबच्या लांब असं पुढे तुकडा करून घ्यायचा आहे. आणि जे वरती जे बॉर्डर आहे ना तो आपण नेफापट्टीला यूज करून घेऊया. हा बघा आपण आता जे आपण खालची बॉर्डर काढली ना तोच कपडा घ्यायचा आहे आणि तिकडे आपण काष्टा कट करून घेऊया. काष्टासाठी आपल्याला मी कधी पण सांगते तुम्हाला की बॉर्डर आपल्याकडे असायला पाहिजे आणि काष्टाची रुंदी थर्टी टू असली पाहिजे आणि काष्टाची लांबी किती पाहिजे म्हणजे कस्टमरची उंची किती असते त्याला सात इंच प्लस केलं पाहिजे. कधी पण काष्टाचं बॉर्डर एकच करताना आपल्या आपल्याकडे बॉर्डर घ्यायचं आहे आणि वरती दोन इंच सोडून आपल्याला अस्तर तसे ठेव ठेवून घेतलं पाहिजे. ती बघा मी दाखवली आहे. दोन इंच वरती सोडून आपल्याला अस्तर ठेवून घेऊन आकार काढून आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. ही बघा दोन इंच सोडलेली आहे, जे आकार आहे. ओके, आणि आपण आता खाली ह्या कोपऱ्यातून सहा इंच आपल्याला आतमध्ये घेऊन अशी राऊंड शेप द्यायचा आहे. हा तुकडा कुठून आला तुम्हाला कळलं ना? आपण राजलक्ष्मीसाठी जे बॉर्डर लांब लांबच्या लांब घेतलं ना, तो उरलेल्या कपड्यामध्ये आपण ह्या बाजूचा कपड्याने आपण हा काष्टा कट करतोय. हे बघा, आपण दोन पाय काढून घेतोय साडीचे, नऊवारीचे. साडीची सुरुवाती बाजूला उलट उलट आणि उल उलट सुलट असं करून आपण काढून घेतलेलं आहे, कारण कपडा कमी होता. साडीचा पूर्ण पन्ना आहे आणि दोन पाय का ठेवून बाजूनी एक एक इंच असं रुंदी करून काढून घेऊन आपल्याला हे बघा पाच तुकडे काढलेले आहे. आता आपण सगळ्यात पहिली पदर घेऊया आणि पद पदर आपण कस्टमरच्या चेस्टच्या मानाने किती रुंदी पाहिजे तेवढं करून आपण निर्या करून पहिली पदर शिवून घेऊया, जे पिन लावतो आपण. त्याच्यानंतर जे पदरची डावी बाजू आहे ती जे आकार एवढी वरच्या बाजूला निर्या करून शिवून घ्यायचा आहे. हे बघा, आपण आता पुढचे निर्या शिवून घेऊया. ही बघा दा कट केलेला आहे आपला. आपण इकडे ना सुरुवातीला ना एक अर्धा इंच आतमध्ये करून शिवत जाऊया आणि नंतर ती आपण जोडून घेऊया ह्या तुकड्याला पूर्ण. हा बघा शिवून घेतलेला आहे, मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थितप्रमाणे. ह्याचे ह्याचे आपण राजलक्ष्मीचे निर्या करायचे आहेत, त्या कशा करायचे ते पण मी दाखवते. मी बारीकीने सगळं दाखवलेलं आहे, व्हिडिओ स्किप करू नका. हा बघा आता पल पदर काढून घेतलेला होता तो आपण वरच्या बाजूने निर्या केलेला आहे आणि हे बघा प्लेट्स मी शिवून ठेवली आहे. आता आपण सगळ्यात पहिली नऊवारीचे दोन्ही पाय आपण शिवून घेऊया, ते पण मी दाखवेन. वरच्या बाजूने निर्या केला पाहिजे. आपण दोन्ही पाय शिवून घेऊया. आपल्याला अस्तरपेक्षा साडीचा भाग जास्त असतो, वरचा कपडा, तिकडे आपण वरच्या बाजूने निर्या ठेवून घ्यायचं आहे. आणि हे बघा वरच्या बाजूने मी जे आकारला ते ॲडजस्ट करते, मी तुम्हाला दाखवेन डिटेलमध्ये. हा बघा दोन पाय मी शिवून घेतली आहे, तुम्हाला बघितली की लक्षात आलं असेल. ह्या बघा मी जे वरचा कपडा जास्त असतो ना ते अस्तरना जोडताना वरच्या बाजूने निर्या करून जोडून घ्यायचं आहे. जे आकार जे आकार दोन्ही अस्तर आणि वरचा कपडा जोडून घेऊन जास्त असलेला कपडा तिकडे निर्या घालायचा आहे आणि वरच्या बाजूला निर्या ठेवायचा आहे, कारण ह्याला नऊवारीचं लुक आलं पाहिजे, पायाकडे लूज असायला पाहिजे, म्हणून वरचा कपडा आपण जास्त घेतो आणि अस्तर कमी बरोबर मापाने असतं. आता हे बघा, डावा पाय आणि उजवा पाय आपल्याला काष्टा डाव्या पायाला अटॅच करायचं आहे, पण डाव्या पायाला डाव्या बाजू नाही, उजव्या बाजूला अटॅच करायचं आहे. आणि उजव्या पायाला आपल्याला पदर अटॅच करायचं आहे, ते डाव्या बाजूला अटॅच करायचं आहे. लक्षात ठेवा, उजव्या पायाला डाव्या बाजू आणि डाव्या पायाला उजव्या बाजू. ते मी परत दाखवेन तुम्हाला, कन्फ्यूज होणार तुम्हाला मी आता सांगितलं तर. स्किप करू नका कुठेच, लक्ष देऊन बघा. पदर आपण जोडवताना वरच्या बाजूने दोन इंच सोडायचं आहे. मी तुम्हाला हा बघा, पदर आपण जोडवतोय पायाला, आपण बॉर्डर एवढा खालच्या बाजूला लावायचा आहे. हा बघा, आपण काष्टा आपण के अटॅच केलेला आहे. आता वरच्या बाजूने दोन इंच मी ठेवली जे आकारला आणि वर वरच्या बाजूने निर्या करून आपल्याला काष्टा जोडून घ्यायचा आहे. खालून आठ इंच स्ट्रेट ठेवायचं आहे. हे बघा, आठ इंच स्ट्रेट ठेवून जे आकारला जे जोडून मध्ये जे आहेत ना त्या वरच्या बाजूने निर्या करायच्या आहेत. आता ह्या बघा पदर, पदरला आपण पहिली जे आकारच्या खाली आपण बॉर्डर जोडून वरच्या बाजूने आपण निर्या करून तिकडे सगळ्यात वरती दोन इंच सोडलेला आहे. आता ह्या दोन्ही जे आकार आपल्याला जोडवायचे आहेत, आपण इकडे ह्या दोन्हींना शिवण मारायचं आहे. हे बघा, आपण शिवलेला आहे दोन्ही, एक पायाला आपल्याला पल्लू जोडवलेला आहे आणि एककडे काष्टा आहे. आता आपल्याला राजलक्ष्मीचे पुढचे निर्या अटॅच करायचे आहेत. ही बघा मधली बाजू, आपल्या मागची बाजू आहे ही. आता आपल्याला पुढच्या बाजूने निर्या जोडवायच्या आहेत आणि नंतर ह्या दोन्ही जे मिळून आपल्याला शिवायचं आहे. आता आपण पहिली राजलक्ष्मीचे निर्या करून घेऊया. आपण व्यवस्थित जरा इस्त्री करून घ्यायचा आहे कपडा आणि सहा इंच सोडून ना पहिली निरी आपल्याला एक साधारण चार साडेचार इंच रुंदी रुंदीने आपल्याला करत जायचं आहे. हे एकदम सोप, ही पद्धत तुम्ही वापरून बघा, एकदम सोप्या पद्धतीने राजलक्ष्मीचे निर्या हो होऊन जाणार आहेत. हे बघा मी दाखवते, चार साडेचार इंच रुंदीच्या प्रमाणे आपण अंदाजही करू शकतो, नाहीतर एक पहिली एक व्यवस्थित निरी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर बाकीचे सगळे निर्या करत जायचं आहे. हे बघा अर्धा अर्धा इंचमध्ये आपल्याला अर्धा अर्धा इंच रुंद करून आपण तो कपडा ठेवत जायचा आहे आणि वरची बाजू सरळ असली पाहिजे. मी हात करून दाखवली बघा. मग आप आपोआप आपल्याला निर्या येऊन जातात. असं आपण निर्या करायचा. हे ह्यालाच तुम्ही रा मस्तानी पॅटर्न पण करू शकता. पहिली मस्तानी पॅटर्न होतं आणि नंतर ती निर्या फिरवल्यानंतर राजलक्ष्मी पॅटर्न होतं. हे बघा मस्तानी पॅटर्न होते. साडेचार इंचाचे निर्या आहेत, त्यांना व्यवस्थित तुम्ही इस्त्री करत करत अर्धा अर्धा इंचाचे गॅपवरती तुम्ही करत गेला ना तर माझ्याप्रमाणे व्यवस्थित हे बघा अर्धा अर्धा इंचाने केली आहे मी. हा बघा इस्त्री करत करत तुम्ही निर्या करा. शेवटचं निर्या असते ना, एक दुमडून त्याला वरती घ्या. ती बघा व्हिडिओमध्ये दाखवली आहे मी तुम्हाला. तिकडे पिन लावून घ्यायचं आहे कारण ते हलायला नको. आता आपण राजलक्ष्मीसाठी ते निर्या फिरवायचे आहेत. आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की सगळी निर्या एकसारखी व्हायला पाहिजे. आपण दुमडताना बघायचं आहे, जजमेंट घ्यायचं आहे की ते कसं दिसतो. जास्त ओढायचं नाही आहे त्याला किंवा जास्त कमी पण करायचं नाही आहे. तुम्ही त्या मेजरमेंटप्रमाणे घेतला ना व्यवस्थित सगळे निर्या एका मापमध्ये होणार, ते लहान मोठं नाही होणार आहे. आणि पिनं लावून घ्यायचं आहे आपल्याला. त्या बघा तुम्ही परत एकदा बघू शकता कसे छान आपले निर्या रेडी झालेत. तुम्ही सुद्धा ह्याप्रमाणे केला ना असेच निर्या होऊ शकतात. थोडासा प्रॅक्टिस लागतो, होऊन जाणार. आता आप आपल्याला ह्या पिनं लावलेल्या आहेत ना त्यांना टाके घालायचे आहेत. आपल्याला राजलक्ष्मीसाठी व्यवस्थित ते निर्या हलायला नाही पाहिजे आणि सुटायला नाही पाहिजे म्हणून तीन तीन टाके आपल्याला टाकायचे आहेत त्याला. आणि चार पदरी दोरा घ्यायचा आहे कारण ते सुटायला नको. हे बघा आपण, आणि शक्यतो मॅचिंग दोरा घ्या. हा तर सगळ्यांना माहीत आहे तरी मी एकदा सांगते. आपण जास्त ओढायचं नाही आहे कसं कपडा. आणि खालच्या बाजूने जरा खालचा बाजू पण साडीचा कपडा धरायचा आहे त्या निर्यांना. वरच्यावरच टाके घालू नका तुम्ही. पहिली जी टाकी घालतो ना आपण तिकडे निर्यांचा साडीचा भाग पण थोडा घ्या. त्याच्यामुळे काय होणार, ही पान असते ना पुढची, म्हणजे ओचा म्हणतात ह्याला, तो घट्ट राहतो.
हे बघा, आपण आता पुढचे निर्या रेडी करून घेतलेले आहे. आता कुठे जोडवायचं आहे म्हणजे आपल्याला उजव्या पायाला उजव्या पायाला उजव्या साईड जोडायचं आहे. ते बघा मी दाखवली आहे तुम्हाला, जे आकारला जे आकार जोडवायचा आहे. आणि आपण खाली मात्र सरळ घेतली पाहिजे, त्याला वर खाली नाही केली पाहिजे. आणि बरोबर उलट्या बा उलट्या दिशेने व्हिडिओमध्ये मी दाखवली आहे बघा तुम्हाला, ते निर्या उलटे टाकायचे आहेत, उलट्या दिशेने ठेवून जोडवायचं आहे. व्हिडिओ जरा मोठा झाला आहे कारण मी व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न केली आहे, तरी तुम्हाला काही समजलं नाही तर मला कमेंट करा. हे बघा मी तुम्हाला हळूवारपणे दाखवली आहे. हा पदर आहे, पुढचा निर्या आहे. हे बघा मी शिवली. आता आपण हे सेट करूया. आपण दोन्ही जे आकार जोडून दोन्ही पाय पण जोडवलेले आहेत, पॅन्ट आपण सारखी रेडी करी केलेला आहे. आता ही बघा पुढची निर्या असतात, आपण जोडवताना मध्ये जे असतं ना त्याच्यामध्ये आपण त्याला अरेंज केला पाहिजे. ही काष्टा आहे, काष्टा आपण बॉर्डरच्या मागून निर्या करून घेतली पाहिजे आणि तो फिक्स नाही करायचा आहे, फक्त पिन लावून ठेवायचा आहे त्याला. मी दाखवेन तुम्हाला फिक्स कधी करायचा आहे तो. आता तो नेफामध्ये नाही घ्यायचा आहे त्याला. आता आपण नेफासाठी बॉर्डर घेऊया. आपण नेफा पहिली तयारच करून घ्यायचं आहे आपल्याला. बॉर्डर एवढी आपल्याला अस्तर पण घ्यायची आहे. नेफा कशी लावायची आहे ती माझं एक चॅनेलवरती शॉर्ट्स पण आहे, तुम्ही लक्ष देऊन बघू शकता चॅनेलवरती जाऊन, किंवा आता मी दाखवेन तुम्हाला कसं करायचं आहे तो. हा बघा आपण नेफा कट करून घेतली मी. आता ह्याला तेवढ्याच बरोबरीने आपल्याला अस्तर घ्यायचं आहे. त्या नेफाला ना आपण अस्तर जरासा छोटा अस्तर घ्यायचा आहे आणि तो दुमडून, हा बघा व्हिडिओमध्ये दाखवली आहे आपल्याला नेफा वरच्या बाजूने दीड इंचाचा हवा आहे म्हणून आपण तसं रेडी करून घे घेऊया. हा बघा रेडी करून घेतलेला आहे. आपण आता डायरेक्ट अटॅच करूया, कारण आपण नेफा जुन्या पद्धतीने आपण आतमध्ये लावून आपण फिरवायला जातो ना, ते प्रॉपर फिनिशिंग नाही होत. त्याच्यापेक्षा ही माझी ट्रिक आहे की नेफा पहिली रेडी करून घ्यायचं आहे आणि डायरेक्ट अटॅच करायचं आहे. तर आपली साडी एकदम फिनिशिंगनी दिसते, प्रोफेशनल टाईप.
आणि जे आपण मध्ये दोन्ही जे आकार शिवून घेतो ना, तिकडे शिवण दिसते म्हणून आपल्याला कपडा लावायचा आहे. तो मी व्हिडिओमध्ये दाखवली आहे, दाखवली नाही, याच्या पहिलीच्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे, तुम्ही बघा. कारण माझ्याकडे ओव्हरलॉक नाही आहे, ओव्हरलॉक मशीन, म्हणून मी कपडा लावते. तुमच्याकडे जर ओव्हरलॉक मशीन असेल ना तर आपल्याला दोन पाय शिवून घेतल्या ना आतल्या बाजूनी त्याला फिनिशिंग द्या. हा बघा नेफा मी लावते. आपण आता मागे काष्टाकडे आलेला आहे. काष्टाकडे आपण काय करायचं आहे, काष्टाचा कपडा बाजूला ठेवून आपण नेफा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर तो आपण दुमडून वरतून लावूया. हे मी कशाला लावते असं म्हणजे आपण काष्टा जेव्हा रेग्युलर साडी नेसतो ना नऊवारी, तेव्हा ती काष्टा आपण आतमध्ये खोचलेलं असते, तशी ती नॅचरल लुक आली पाहिजे म्हणून मी नेफा लावते आणि त्याच्यानंतर वरतून ती घडी करते. ही बघा राजलक्ष्मी साडी रेडी झाली आहे नऊवारी. त्याला मी खडे लावली आहे. तो पर्ल सेटिंग मशीन येतो ना, त्याच्याने मी खडे लावली आहे. आणि पुन्हा एकदा सांगते मी, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया.